नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी निंबाळकर. तुमचं स्वागत आहे Raigad Investmentच्या आणखी एका उपयुक्त माहितीच्या व्हिडिओमध्ये. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, Investment Goals कसे ठरवायचे. शेअर मार्केट असो, म्युच्युअल फंड असो किंवा एफ डी, गुंतवणूक नेहमी उद्दिष्टांवर आधारित असावी. कारण गुंतवणूक करणं म्हणजे पैसे लावणं नाही, तर स्वप्न पूर्ण करणं. आता आपण पाहूयात Investment Goals म्हणजे काय. Investment Goals म्हणजे तुम्ही भविष्याच्या कोणत्या गरजेसाठी गुंतवणूक करत आहात, ती गरज पूर्ण करायला तुम्हाला किती रक्कम लागेल आणि ती रक्कम तुम्हाला किती कालावधीत हवी आहे हे ठरवणं. उदाहरणार्थ, तुमच्या मुलांचं शिक्षण, घर घेणं, निवृत्तीनंतरचं जीवन, विदेश प्रवास, इमर्जन्सी फंड. जसं प्रत्येक माणसाचं स्वप्न वेगळं असतं, तशीच त्याची गुंतवणूक त्याच्या गरजांनुसार वैयक्तिक असायला हवी. इन्व्हेस्टमेंट गोल करताना या गोष्टी विचारात घ्या. पहिलं म्हणजे अल्पकालीन उद्दिष्ट, एक ते तीन वर्षांसाठी. उदाहरणार्थ, तुम्हाला जर एखादा नवीन मोबाईल घ्यायचा असेल किंवा एखादी ट्रिप प्लॅन करायची असेल, तर या गोष्टींसाठी तुमची गुंतवणूक ही सुरक्षित आणि कमी जोखमीची असावी. दुसरं आहे मध्यमकालीन उद्दिष्ट, तीन ते पाच वर्षांसाठी. जसं की कार खरेदी करायची असेल, लग्नाचा खर्च करायचा असेल किंवा उच्च शिक्षणासाठी तयारी करायची असेल, तर या उद्दिष्टांसाठी थोडी अधिक परतावा मिळणारी आणि थोडी जोखमीची गुंतवणूक योजना योग्य ठरेल. आणि तिसरं दीर्घकालीन उद्दिष्ट, पाच वर्षांहून अधिक. जसं की घर खरेदी करायचं असेल, रिटायरमेंट प्लॅनिंग किंवा मुलांचं शिक्षण, या उद्दिष्टांसाठी S I P, mutual funds किंवा पी पी एफ सारख्या योजना उत्तम असतात. तर प्रश्न असा, किती रक्कम लागेल? ज्या गोष्टीसाठी गुंतवणूक करताय त्याचा खर्च किती येईल ह्याचा अंदाज घ्या. महागाई दरवर्षी किमती वाढवत असते, त्यामुळे आजचा खर्च हा भविष्यात जास्त असणार हे लक्षात घ्या. उदाहरणार्थ, आजचा शिक्षणाचा खर्च हा पाच लाख आहे, तर दहा वर्षांनी तो दहा लाखही होऊ शकतो. तुम्ही किती जोखीम घेऊ शकता? रिस्क टॉलरन्स म्हणजे तुमची जोखीम पचवण्याची क्षमता. ती क्षमता तुमचं वय, उत्पन्न, जबाबदाऱ्या आणि मानसिकता यावर ठरते. उदाहरणार्थ, तरुण गुंतवणूकदार जास्त जोखीम घेऊ शकतात, परंतु निवृत्त व्यक्तींसाठी सुरक्षितता महत्त्वाची असते. किती वेळात ते लक्ष्य गाठायचं आहे? तुमचं ध्येय कधीपर्यंत पूर्ण करायचं आहे ते ठरवा. तोच टाइम फ्रेम ठरवतो की एस आय पी करायची की एफ डी, किंवा इक्विटी निवडायचं की डेट फंड निवडायचं. उदाहरणार्थ, एका वर्षात लग्नाचा खर्च करायचा आहे की पंधरा वर्षांनी मुलाचं शिक्षण, त्यानुसार प्लॅन ठरवा. योग्य गुंतवणूक साधन कसं निवडायचं? तुमचं गोल जेवढं दूर आहे तेवढी जोखीम घेण्याची ताकद वाढते. शॉर्ट टर्म गोल्समध्ये रिकरिंग डिपॉझिट आणि लिक्विड फंड्स यामध्ये गुंतवणूक करू शकता. मीडियम टर्म गोल्समध्ये हायब्रिड म्युच्युअल फंड्स आणि बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड्स यामध्ये गुंतवणूक करू शकता. लाँग टर्म गोल्समध्ये equity mutual funds, direct equity आणि एस आय पीजमध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्हाला जर जास्त रिटर्न्स हवे असतील तर एस आय पीसारख्या इक्विटी आधारित साधनांमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करू शकता.
स्मार्ट Investment Goals म्हणजे काय? स्मार्ट म्हणजे specific, measurable, achievable, realistic, time bound. उदाहरणार्थ, माझ्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी दहा वर्षात पंधरा ते वीस लाख जमवायचे आहेत. हे एक स्मार्ट गोल आहे. हे वरील सर्व प्रश्न तुमचे गुंतवणुकीचे उद्दिष्ट ठरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गुंतवणूक ही मनाने नाही तर योजनेने करा. मित्रांनो, ध्येय नसलेल्या गुंतवणुकीला कोणतीही दिशा नसते. म्हणून आजच तुमचं इन्व्हेस्टमेंट गोल ठरवा आणि त्यानुसार गुंतवणुकीची सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा गोल सांगा. ज्ञानाचा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या व्हिडिओला शेअर करा. अशा स्मार्ट गुंतवणुकीसाठी सबस्क्राईब करा Raigad Investment या आपल्या यूट्यूब चॅनलला. जिथे ज्ञान आहे तिथे भरभराट आहे. धन्यवाद.